नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या युट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा स्वागत आहे. आज दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आजचा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजार भाव आपण या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचा आहे. तर व्हिडिओ शेवट पण बघा, व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये बाजारभावामध्ये थोडा बदल झालेला दिसून येत आहे. आवक मात्र भरपूर कमी आहे, फक्त एकशे पाच गाडीची आवक आहे. त्यामध्ये जवळजवळ बारा ते तेरा गाडी पांढऱ्या कांद्याची आहे आणि त्यामुळे बाजारभावामध्ये थोडा बदल झाल्याचे दिसून येत आहे. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज काही मोजके वक्कल ते सतराशे रुपयापासून ते एकोणीसशे रुपये दरम्यान काही मोजके वक्कल गेलेला आहे. एक दोन वक्कल जो सुद्धा अठराशे एकोणीसशे आणि दोन हजार रुपये सुद्धा एक दोन वक्कल पाहायला भेटलेला आहे. तर सरासरी एक नंबर बाजारभाव पूर्णपणे वाळलेला कांदा एक नंबर बाजारभाव पाहिला असता पंधरा रुपयापासून ते सतरा रुपयाच्या मध्ये गेलेला आहे. तर दोन नंबर बाजारभाव पाहिला असता जो गेलेला आहे ते तेराशे रुपयाशी ते पंधराशे रुपयापर्यंत आहे. आणि जो गोल्टा गोल्टी आहे ते सातशे रुपयापासून ते बाराशे रुपयापर्यंत सोलापूर मार्केटमध्ये जुन्या कांद्याचा बाजारभाव आहे. आणि पांढऱ्या कांद्यामध्ये पण आज एक दोन रुपयाची वाढ पाहायला भेटलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा होता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा बाजारभाव. आज आवक कमी असल्या कारणाने आणि कालचं जे आंदोलन सगळं महाराष्ट्रभर झालेलं आहे त्यामुळे बाजारभावामध्ये थोडा बदल दिसून येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा होता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही नवीन असाल आपल्या चॅनलवरती तर एकदा चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि लवकरात लवकर तुमच्यासाठी नवीन अपडेट घेऊन येणार आहे. तर चॅनलला एकदा आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.